नमस्कार मित्रांनो, मी सुमित हुलके स्वागत करतो तुमचं माझ्या या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे जे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे त्याच्यामध्ये जे Clerk पोस्टसाठी जे जाहिरात आलेली आहे, शॉर्ट नोटिफिकेशन प्रसिद्ध झालेली आहे, त्याच्याबद्दलचा हा व्हिडिओ राहणार आहे आणि डेट सगळं आपल्याला संपूर्ण A to Z माहिती बघायची आहे. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण बघू शकतो मित्रांनो, जे की हे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे यांना प्रसिद्ध केलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण बघू शकतो लेखनिक पदाची ऑनलाईन सरळ सेवा भरती, म्हणजे लेखनिक म्हणजे Clerk पोस्टसाठी जागा राहणार आहे. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे यांना लेखनिक हुद्द्याची 434 रिक्त पदे भरण्याकरिता निवड सूची तयार करण्यासाठी सरळ सेवा भरतीद्वारे पात्र उमेदवाराकडून विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. बघा मित्रांनो, जे ऑनलाईन अर्ज आहे ते आपल्याकडून मागविण्यात आलेले आहे आणि त्याची जे डेट राहणार आहे ते आता आपल्याला बघायचे आहे. आपण बघू शकतो मित्रांनो, बँकेच्या संकेतस्थळावर परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरणे, त्याचा जो दिनांक राहणार आहे तो 1 डिसेंबर 2025 ते 20 डिसेंबर 2025 रात्री 12 वाजेपर्यंत राहणार आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो 1 डिसेंबरपासून हे जे अर्ज आहे ते फॉर्म फिलअप आहे ते सुरू होणार आहे. 434 पदासाठी हे जाहिरात राहणार आहे मित्रांनो, पद भरती राहणार आहे. आपण बघू शकतो समोर ऑनलाईन परीक्षा दिनांक त्यांनी म्हटलेलं आहे बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. समोर त्यांनी प्रसिद्ध करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. जे शॉर्ट नोटिफिकेशन आहे, समोर पूर्ण ऑफिशियल जाहिरात प्रसिद्ध होईल. आता याच्यामध्ये डेट आणि पद किती राहणार आहे त्याच्याबद्दलची जे बेसिक माहिती आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि फुल डिटेल जे जाहिरात राहणार आहे ते आता काही दिवसातच प्रसिद्ध होणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलसोबत कनेक्टमध्ये राहायचं आहे मित्रांनो. ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा दिनांक तो पण बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. कागदपत्रे पडताळणी व मुलाखत दिनांक ऑनलाईन परीक्षा निकालानंतरच बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. बघा मित्रांनो, आपण बघू शकतो.
आणि जे ऑफिशियल साईट आहे त्यांनी दिलेली आहे बँकेचे संकेतस्थळ https://pdcc.bank.in/careers असं संकेतस्थळ दिलेलं आहे मित्रांनो, आपण बघू शकतो. तर बघा मित्रांनो, जे फॉर्म सुरू होणार आहे 1 डिसेंबरपासून फॉर्म सुरू होणार आहे. 20 डिसेंबर हे लास्ट डेट राहणार आहे रात्री 12 वाजेपर्यंत. तर अशा प्रकारे आपण इथं बघू शकतो. समोर काही सूचना दिलेल्या आहे मित्रांनो, ते आता आपल्याला बघायचं आहे. पुणे जिल्ह्यातील मूळ रहिवासी असणाऱ्या उमेदवारांकरिता 70% पदे राखीव आहेत व उर्वरित 30% पदे जिल्ह्याबाहेरील उमेदवारांकरिता खुली आहेत. बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण जो आरक्षण आहे त्याच्याबद्दल हे टाकलेलं आहे. म्हणजे आता नुकत्याच महाराष्ट्र शासनानं यांच्यासाठी मंजुरी दिलेली आहे की जे जिल्हा मध्यवर्ती बँक भरती होईल कोणत्या पण जिल्ह्यामध्ये, तर ज्या जिल्ह्याचा विद्यार्थी रहिवासी आहे त्यांच्यासाठी 70% जागा राखीव राहणार आहे. म्हणजे त्यांच्यासाठी 70%चा आरक्षण असं राहणार आहे. आणि जे उर्वरित बाकीचे विद्यार्थीचे फॉर्म अर्ज करत असतील तर त्यांच्यासाठी उर्वरित विद्यार्थ्यांसाठी 30% आरक्षण राहणार आहे. 30% पदाचं जे आहे ते राखीव राहणार आहे मित्रांनो, आपण अशा प्रकारे बघितलेलं आहे. त्याचा संदर्भ इथं दिलेला आहे मित्रांनो, आपण बघू शकतो. 70% जे आहे ते पुणे जिल्ह्यातील मूळ रहिवासी असणाऱ्या उमेदवारांकरिता राहणार आहे आणि जे उर्वरित 30% आहे ते जिल्ह्याबाहेरील उमेदवारांकरिता खुली आहे. त्याच्यानंतर आपण बघू शकतो, पुणे जिल्ह्याबाहेरील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास जिल्ह्यातील पात्र उमेदवारांमधून सदर पदे भरती करण्यात येतील. बघा मित्रांनो, त्यांनी असं पण म्हटलेलं आहे की जे पुणे जिल्ह्याबाहेरील पात्र उमेदवार जर उपलब्ध नाही झाले, त्यांचे जर अर्ज नाही आले, त्यांनी फॉर्म फिलअप नाही केले, तर ज्या जागा राहतील ते पुणे जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांसाठीच राहील असं त्याने संदर्भ केलेला आहे. समोर आपण बघू शकतो, उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज दाखल करताना मूळ रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे अधिवास प्रमाणपत्र डोमेसाईल सर्टिफिकेट अपलोड करणे बंधनकारक आहे. बघा मित्रांनो, आपल्याला डोमेसाईल सर्टिफिकेट अपलोड करणं बंधनकारक राहणार आहे. त्याच्यावरून त्यांनी बघेल की विद्यार्थी कोणत्या जिल्ह्यातला आहे, त्याच्यानुसार त्याला जो राखीव आरक्षण आहे 70% 30% त्याच्यानुसार तो त्याच्यासाठी पात्र राहणार आहे. म्हणून आपल्याला फॉर्ममध्ये डोमेसाईल सर्टिफिकेट अपलोड करणं अनिवार्य राहणार आहे. समोर आपण बघू शकतो, उमेदवारांनी अपलोड केलेल्या अधिवास प्रमाणपत्राची छाननी कागदपत्रे पडताळणीच्या वेळी करण्यात येईल. बघा मित्रांनो, आपल्याला अपलोड करायचं आहे पहिलं, मग आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्याच्यामध्ये आपल्या पूर्ण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसोबत सगळे डॉक्युमेंट्स आपले व्हेरीफाईड होणार आहे मित्रांनो. ऑनलाईन परीक्षा शुल्क संकेतस्थळावर अद्ययावत अपलोड केल्याशिवाय रजिस्ट्रेशन किंवा नोंदणी प्रक्रिया पूर्ण होणार नाही. बघा, आपल्याला ऑनलाईन परीक्षा शुल्क भरायची आहे. जोपर्यंत आपण ऑनलाईन परीक्षा शुल्क भरले नाही तोपर्यंत आपलं रजिस्ट्रेशन आहे, जे नोंदणी आहे, आपला अर्ज सादर आहे तो पूर्णपणे ग्राह्य धरला जाणार नाही मित्रांनो. समोर आपण बघू शकतो, उमेदवारांना ऑनलाईन परीक्षा शुल्काची रक्कम ऑनलाईन पद्धतीने भरणा करता येईल. म्हणजे जे आपली परीक्षा फी आहे ते आपल्याला ऑनलाईन भरायची आहे मित्रांनो. समोर आपण बघू शकतो, ऑनलाईन अर्ज भरताना उमेदवाराने स्वतःचा ईमेल ID, mobile क्रमांक, आधार क्रमांक अचूक भरणे आवश्यक आहे, अन्यथा अर्ज माहिती अभावी अपात्र होईल. बघा मित्रांनो, आपल्याला ईमेल ID, mobile number आणि जे आधार कार्ड आहे ते अचूकपणे आपल्याला फिलअप करायचं आहे, नाहीतर जो अर्ज आहे आपला ग्राह्य धरला जाणार नाही आहे, आपला जो अर्ज आहे तो फेल होऊन जाईल मित्रांनो, असं त्यांनी म्हटलेलं आहे. उमेदवारांनी अर्ज भरताना सदर पदासाठी आवश्यक पात्रता धारक असल्याची खात्री करूनच अर्ज भरावा. बघा मित्रांनो, याची जी पात्रता राहणार आहे त्याच्यासाठी आपल्याला पदवी डिग्री लागणार आहे, पदवी पदव्युत्तर जे आपलं होऊन असेल ग्रॅज्युएशन ज्याच्यामध्ये झालेले असेल ते आपल्याला लागणार आहे. त्याच्यासोबतच आपल्याला MSCIT पण लागेल. Clerkची पोस्ट असल्यामुळे 434 पदासाठी ही जाहिरात राहणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला ग्रॅज्युएशन, कमीत कमी ग्रॅज्युएशन असणे अनिवार्य आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला MSCIT केलेलं आहे की नाही ते पण लागणार आहे मित्रांनो, विचारणार आहे. समोर आपण बघू शकतो मित्रांनो, भरती प्रक्रियेबाबतची सविस्तर अद्ययावत माहिती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. सदर माहितीची वेळोवेळी अवलोकन करण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. बघा मित्रांनो, जे काही छोटी मोठी माहिती राहील पद भरतीबद्दल ते ऑफिशियल साईटवर प्रसिद्ध करण्यात येईल त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आपण पूर्ण A to Z माहिती आपल्या चॅनलवर आणत असतो मित्रांनो. त्याच्यासोबतच टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून ठेवा, जेणेकरून कोणतीही नोटिफिकेशन तुमची मिस होणार नाही. समोर आपण बघू शकतो, बँकेने सदर जाहिरातीमध्ये नमूद केलेली पदसंख्या, पात्रता निकष व निवड प्रक्रिया, कार्यपद्धती इत्यादीमध्ये बदल करण्याचा अधिकार बँकेचा असून सदर बदल उमेदवारांना बंधनकारक राहील. कोणताही त्यांना बदल करायचा असतील, पदसंख्या कमी जास्त करायची असतील, पात्रता निकष, निवड प्रक्रियेमध्ये काही चेंजेस करायचे असतील तर याचा अधिकार बँकेला राहणार आहे आणि तो उमेदवारावर बंधनकारक राहणार आहे. तो उमेदवाराला स्वीकारास लागणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. बघा मित्रांनो, हा जो नोटीस आहे 4 नोव्हेंबर 2025ला प्रसिद्ध झालेला आहे. पूर्ण हे शॉर्ट नोटिफिकेशन आलेली आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकमध्ये 434 रिक्त पदासाठी हे जाहिरात आलेली आहे. शॉर्ट नोटिफिकेशन प्रसिद्ध झालेली आहे आणि आता काही दिवसातच जे ऑफिशियल पूर्ण जाहिरात आहे, A to Z पूर्ण सगळी जाहिरात ते डिटेल्समध्ये प्रसिद्ध होणार आहे. तर अशा प्रकारची माहिती होती मित्रांनो. कशी वाटली माहिती कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील अपडेटसोबत. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.